नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले हळदीचे बाजारभाव, हिंगोलीमधले हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आजचे हिंग बाजारभाव बघूया. मित्रांनो, हिंगोलीमध्ये हळदीला जास्तीत जास्त दर आहे चौदा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि मित्रांनो, हिंगोलीमध्ये हळदी हळदीची आवक आलेली आहे एकवीसशे साठ क्विंटलची. चांगली क्वालिटीची हळद असेल तर तेरा हजार पाचशेपासून चौदा हजार शंभर पण पर्यंत हिंगोलीमध्ये चांगल्या हळदीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. तुम्ही कोणत्या बाजार समितीमध्ये हळद विकायला नेता तेही खाली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.